जे काही लोकांचे प्रश्न असतील, तक्रार असतील, आम्ही समजावून घेतल्या. जे तक्रारी ज्या लोकांचे निवेदन होते, जे काय निवेदन तिथं जागेवर सोडवण्याजोगे होते, जे शिल्लक काम होते ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर तिथं संपूर्णतः काम ऑन स्पॉट देखील करण्यात आलेलं आहे.
आपले लाडके आमदार, ज्यांना आपण या ठिकाणावरून निवडून आणलं, ते या राज्याचे महसूल मंत्री झाले. प्रदेशाच्या अध्यक्षाचा भार, महाराष्ट्राचा भार या ठिकाणी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात, आणि साहेबाची टीम तर लागलीच आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात पाणंद रस्ते आपल्याला 1-2 वर्षात पुढे संपवायचे. आपली फक्त जबाबदारी आहे का ज्या समस्या असतील त्या समस्या अशा शिबिराच्या माध्यमातून आपण उजागर कराव्या. फक्त साहेब एकच गोष्ट आहे, भूमी अभिलेख कार्यालय त्याला अपडेट करणं आवश्यक आहे. तहसीलदार सक्रिय आहे, SDO सक्रिय आहे, त्याच्याकडे गेले का ते कास्तकाराले घुमाचं काम करतात. तो जर आपला खऱ्या अर्थानं भूमी अभिलेख कार्यालय जर अपडेट झाला तर शेतकऱ्याच्या अनेक समस्या, पुनर्मोजणीत काहीतरी गडबड झाली, दुसऱ्याच्या नावावर, तिसऱ्याच्या नाव आहे, त्याच्या क्रमांक ह्याच्या नावावर चढलेला आहे, त्या साऱ्या गोष्टी जर झाल्या तर मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्राची सरकार जनतेसाठी निवडून आलेली आहे, जनतेनं निवडून दिलेली आहे. आणि बावनकुळे साहेब, मागच्या काळामध्ये लोकांना असंच वाटत होतं का MSEBच्या कार्यालय साहेबाकडे येणं म्हणजे गडबड आहे, पण MSEBच्या कार्यालय आल्या, मंत्रीपद आल्यानंतर जे चमत्कार 5 वर्षात झाला, असा चमत्कार याही 5 वर्षात होणार आहे. आणि लोकांच्या चेहऱ्यावर खऱ्या अर्थानं समाधान होणारच आहे.
असो, अमरावती जिल्हा पाहिला की कोल्हापूर पाहिला की सोलापूर पाहिला, माझं पूर्ण लक्ष कामठी विधानसभेवर राहतं, आपल्या जनतेवर राहतं, आपल्या संपूर्ण कामावर राहतं. मी कधी दुर्लक्ष करत नाही, कधी दुर्लक्ष, जसा वेळ भेटला तसं मी काही ना काही करत राहतो. मी एटीओला सांगणार आहे की एक एक डिपार्टमेंट वाईज अर्ज तयार करा, वेगळे तयार करा. आणि या सर्व अर्जाच्या जेवढ्या बैठका आहेत, मी पोयाम आहे, सौरंगपती आहे, गोसावी आहे, सर्वांनी रवी भाऊला येऊन बसा. आणि जेवढे अर्ज आज आले त्याकरता लागणारा संपूर्ण पैसा DPCचा असेल, बजेट बंद असेल, काही प्रशासकीय बाबी आहेत, काही त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या चौकशा करायच्या आहेत, काही त्या ठिकाणी पोलिसाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही आमच्या पंचायत समितीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही इरिगेशनबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, काही भ्रष्टाचाराच्या चौकशा आल्या आहेत. त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू, पण एका दिवशी काही प्रश्न सुटणार नाही. जर तुमचा अर्ज माझ्याकडे आला, तो सुरक्षित आहे, तो सुरक्षित आहे.
घरकुलाचे आता प्रश्न आहे, पट्टे वाटपाचे प्रश्न आहे. पट्टे वाटपाबद्दल तुम्ही सांगितलं आहे, काही करून मला एकही ह्या वर्षभरात डिसेंबरपर्यंत या तालुक्यातला एकही पट्टा शिल्लक नको, एकही पट्टा तालुक्यातला. फक्त आता अडचण आहे झुडपी जंगलाची. आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये आता फायनल दिलेला आहे गव्हर्नमेंटकडनं. या जगात कधी झुडपी जंगल नव्हत्या, या गावठाणाच्याच आहे. कधी CPR बेरारच्या काळामध्ये त्या झुडपी जंगल दाखवून दिल्या होत्या. त्या झुडपी जंगल दाखवल्यामुळं त्या झुडपी जंगलात गेल्या, कोणतंही वन नाही आहे. आता सुप्रीम कोर्टात आता आम्ही अंतिम फायनल केलेला आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने जसा निकाल दिला तसा आपल्या विदर्भातल्या, एकट्या मौद्याच्या नाही आहे, म्हणजे अमरावतीपासून तर नागपूरपर्यंत, बुलढाण्यापासून तर गडचिरोलीपर्यंत हे जे 11 जिल्हे आहेत विदर्भाचे, या जिल्ह्यातल्या 96,000 हेक्टर जमिनी आहे, 96,000 हेक्टर या जमिनी आता झुडपी जंगलातनं सुटल्याबरोबर हे सर्व पट्टे वाटप आपल्याला ग्रामपंचायतला अधिकार मिळणार आहे, तहसीलदारला अधिकार मिळणार आहे. आणि त्यामुळे झुडपी जंगल सर्व त्या ठिकाणी आपल्या सरकारी झाल्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येणार आहे. आणि दिल्लीला बैठक लावणार आहे मी. काही बैठकी मला केंद्रात लावावं लागतील, काही राज्यात लावावं लागतील, काही देवेंद्रजीकडे लावावं लागतील, काही फडणवीस साहेबांकडे लावावं लागतील, काही अजित पवारकडे लावावं लागतील, काही एकनाथ शिंदेजीकडे लावावं लागतील, काही मला घ्यावे लागतील. पण मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही दिलेला प्रत्येक अर्ज इमानदारीने त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न होईल. कोणताही अर्ज आमचे अधिकारी त्याच्यातून कमी करणार नाही. मी SDO, तहसीलदार आणि आपल्या टीमला सांगतो आहे, जे तुमच्याशी जमेल ते करून टाका. थोडी पंचायत समिती बिघडली आहे, मी बघितली, पंचायत समिती थोडी बिघडली आहे. मी परवा पंचायत समिती जेव्हा बसलो सरपंचांना घेऊन, तेव्हा त्यांना काळवाळ ढोंगळ दिसला मला, त्यांना दुरुस्त करतो मी. परवा ग्रामविकास मंत्र्याशी बोललो आहे की एकदा जरा मौद्यात जाऊन या. आमचे ग्रामविकास मंत्री येणार आहे मौद्याला, पंचायत समितीला येऊन बसणार आहे 2-3 तास ते. मी असे दौरे लावणार आहे मंत्र्यांचे. मी पंकजाताईला विनंती केली आहे की पशुसंवर्धनचा एक दौरा लावला पाहिजे. पशुसंवर्धनचं लक्ष नाही, कृषीमध्ये थोडं लक्ष नाही आहे. आमचे कृषी अधिकारी, कृषी सेवक हे गावागावात जाऊन शेतकऱ्याच्या गावभेटी करत नाही. आम्ही आता तहसीलदारांना सांगितलं आहे की तुम्ही प्रत्येक आठवड्याला एक दिवशी तुम्ही जनतेशी गाव संवाद करा. शेवटी संवाद आणि प्रवास केल्याशिवाय तुम्हाला जनता समजत नाही. जो नेता किंवा जो अधिकारी जनसंवाद करेल आणि प्रवास करेल, तोच त्याला खरी जनतेची नाळ माहिती राहते. प्रवासाशिवाय तुम्ही कधी मोठे होत नाही. तुम्ही जो अधिकारी जनतेमध्ये राहील, जो अधिकारी तालुक्यात प्रवास करेल, जो SDO फिरेल, त्याला खरं माहिती राहतं काय चालू आहे. आज मला वाईट काय वाटतं, तीन म्हणजे 800 नाही आहे टेकचंदजी, 1200च्या वर तक्रारी आल्या. एक दोन असं दिसते आपल्याला, तीन गठ्ठे मोठे मोठे. त्या 1200 तक्रारी का आल्या? यातल्या 90% तक्रारी तालुका प्रशासनाच्या आहेत, तहसील प्रशासनाच्या. आता जर SDO, BDO, SDO, तहसीलदारने विचार केला असता की आम्ही प्रवास करून गावागावात जाऊन जनतेच्या समस्या सोडवू, यातले अर्धे अर्ज नसते आले माझ्याकडे, अर्धे अर्ज नसते आले.
जर प्रशासन जेव्हा अकार्यक्षम असतं, प्रशासनाचं जेव्हा लक्ष नसतं, तेव्हा जनता मग नेत्याकडे जातं. मग ते जिल्हा परिषद मेंबरकडे जातं, आमदाराकडे जातं, खासदाराकडे जातं. जर यापूर्वी त्यांनी एसडीओने हा विचार केला असता, तहसीलदारांनी हा विचार केला असता, ते करता येतात. आता मी महसूल मंत्री झाल्यामुळे ते गावागावात चालले, ते ठीक आहे. त्यांना कॅम्प लावतात आहे, मी त्यांच्या कॅम्पला मदत करतो आहे, हे ठीक आहे. पण इतके अर्ज का आले? जर आपल्या एसटी प्रशासन असेल, आता एसटी बस स्टँडबद्दल प्रश्न आले, पुष्कळ प्रश्न आहे, मी वाचून काढले सर्व प्रश्न. आता हे प्रश्न काय आले की तालुक्याच्या समन्वय समितीमध्ये, आता एसडीओ आपण हा विचार केला पाहिजे की तालुक्याची मॉनिटरिंग समिती कोण पाहतं? तर ती एसडीओनी पाहायची असतं, तहसीलदार त्यांचे सेक्रेटरी असतो. आता आम्ही ते नियुक्त करू, ते तसं ते आमदाराच्या अध्यक्षतेखाली असतं, पण आमदार नसल्यामुळे मी कुणाला ना कुणाला नियुक्त करणार आहे. आता हे जेवढे प्रश्न आहेत तालुका समन्वय समितीचे आहेत, सर्व अधिकारी तालुका समितीमध्ये आहेत. महिन्याची बैठक होत नाही, महिन्याचा आढावा होत नाही. तालुक्याचे सर्व डिस्ट्रिक्ट तालुका हेड जेवढे आहेत हे सर्व समन्वय समितीमध्ये आहेत. आणि प्रत्येक महिन्याच्या 30 तारखेला जर समन्वय समितीची बैठक झाली बरोबर, तर 100% अधिकारी जर हजर असले, एकही प्रश्न शिल्लक राहत नाही, एकही प्रश्न. जशी संजय गांधी योजनेची समिती आहे, तशी कोऑर्डिनेशन समिती, आणि संजय गांधीपेक्षा सर्वात जास्त अधिकार समन्वय समितीला आहे. संजय गांधीला काहीच अधिकार नाही आहे, पण समन्वय समितीला पूर्ण तालुक्याचे अधिकार आहे. कोण्या अधिकाऱ्याला एखाद्यावर सस्पेंड करायचं असेल, एखाद्यावर कारवाई करायची असेल, एखाद्याचे सीआर खराब करायचे असेल, एखादा अधिकारी ऐकत नसेल, एखादा अधिकारी तुम्हाला मदत करत नसेल, तर तुम्हाला सर्व अधिकार दिले आहे समन्वय समितीला. तर आमदाराच्या अधिकाराची समिती असतं आणि तालुक्याचे सर्व अधिकारी त्या समितीमध्ये आहेत. असा एकही अधिकारी शिल्लक राहत नाही तालुक्याचा. पशुसंवर्धन पासून तर कृषीपासून तर पिण्याच्या पाण्यापासून तर रस्त्यापर्यंत. पण आता ती समन्वय समिती नाही आहे. टेकचंदजी, कोणाला अध्यक्ष करा तर लवकर करा. ती समन्वय समितीच्या बैठका 30 तारखेला जर बरोबर झाल्या, हे सर्व प्रश्न सुटतील, कोणताही प्रश्न शिल्लक राहणार नाही. म्हणजे हा तालुका आपण असा केला पाहिजे की कोणाचे प्रश्न शिल्लक जास्त राहणार नाही, याची काळजी मी घेणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये हा तालुका नागपूर जिल्ह्यातला सर्वात चांगला तालुका करण्याकरता आपल्याला काम करायचं आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, ज्या आशेने, ज्या अपेक्षेने तुम्ही मला मतदान केलं आहे, ज्या आशेने, ज्या अपेक्षेने तुम्ही मला मदत केली आहे, तुम्ही जर मला मत नसतं दिलं तर मी आमदार नसतो झालो. तुम्ही जर मला मत नसतं दिलं तर मी आमदार झालो नसतो. आमदार झालो नसतो तर मी मंत्री झालो नसतो. मंत्री झालो नसतो तर पालकमंत्री झालो नसतो. आणि पालकमंत्री झालो नसतो तर या अधिकारात, या पेनात ताकद नसती आली. या पेनातली ताकद, या पेनातली सही हे तुमच्याकरता आहे, तुमच्या सर्व जनतेच्या कामाकरता आहे. आणि सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आता मी हा जनसंवाद घेतलाय, पुढच्या वेळी कारवाई करेल.
आज मी सर्वांचे अर्ज घेतले आहे येऊ. आज मी काहीच बोललो नाही अधिकाऱ्याबद्दल, पण या जनसंवाद मधला जो अर्ज आहे, जो तुमच्या अधिकारात आहे, तुम्ही त्या अर्जावर काम नाही केलं तर मात्र तुमच्या विभागीय चौकशा लागतील, तुमच्या CR मध्ये नोंदी होतील, तुम्ही डायरेक्ट CR मध्ये नोंदी घ्यायला लागेल. बदल्या बदल्या काय ह्या ठीक आहे, बदल्या बदल्या काय करून फायदा नाही. एकदा विभागीय चौकशी झाली का सर्व होऊन जातं सर. पंचायत समितीचे सर्व अधिकारी, तहसीलचे सर्व अधिकारी आणि कोणी भ्रष्टाचार मुक्त प्रशासन चालवा. कारण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं आहे, माननीय एकनाथ शिंदे, अजित पवारांनी सांगितलं आहे, आपल्याला सरकार जे आहे गतिमान सरकार, पारदर्शी सरकार चालवायचं तर ते रेती चोरी, ह्या चोऱ्या त्या चोऱ्या बंद झाल्या पाहिजे. आपल्या तहसील कार्यालयाच्या पूर्ण स्टाफनं पारदर्शी वागलं पाहिजे, आपल्या पंचायत समितीच्या स्टाफनं पारदर्शी वागलं पाहिजे. आणि जनतेमध्ये सीओनी, नगरपालिकेच्या सीओनी या ठिकाणी आता जे अर्ज आले ते निकाली काढले पाहिजे. पुढच्या वेळी मात्र माझ्याकडे अर्ज आले समजेल मी आमच्या प्रशासनाचं फेल्युअर आहे. एसडीओ तुम्ही पूर्ण वेळ लक्ष द्या. आणि जो अधिकारी मी दिलेल्या अर्ज दिलेल्या अर्जावर काम नसेल करणार, त्या अधिकाऱ्याचं स्पष्ट नाव मला कळवा, त्याला काय कारवाई करायची मी करीन. पण तुम्ही त्यांच्याकडे काम करून घेणार नाही तर मग तुमचं फेल्युअर आहे, एसडीओचं फेल्युअर आहे. मग एसडीओ जबाबदार आहे. तुम्ही त्याला जबाबदारी द्या. प्रत्येक आठवड्याचा आढावा घ्या, सर्व घटकाचा आढावा घ्या. यातला एक एक पेपर महत्वाचा आहे, त्यावर मी सही केली आहे. एकदा मी सही केली का माझ्या लक्षात आहे. आणि आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की आपण पुढे चांगलं काम करू, हा तालुका समोर नेऊ. धन्यवाद.